असताना बघा आज आणि आजारी पडला बघा, काय करायचं. आण्याला आज आणला लागा दवाखान्यात ना, आत्ताच आणला बघा. औषधाची बाटली घेऊन आणू. आम्ही त्याला आण्याच म्हणायला लागलोय बघा, अनिलच म्हणतोय बघा ती. ए अनिल, आणि आणि बापून नाव पाडलं या.
ते बापून नाव पाडलंय बापून. ते आलं तर सफरचंद खात बापूला मग नाही देत म्हणलं ना, औषध काही म्हणलं का त्याला देऊन आले.
एक दिलता स्टँडवरती शरद म्हणून नावात पोरगा, त्यानं सफरचंद दिलता अनुला खा म्हणून. बापूजी गुड्डी इकडे ही लागली झोपड. आबा काय निवांत झोपलाय.
हा आता दिवसभर जनावर राखून कठाळलो.
इकडे बघ, इकडे इकडे इकडे. अयो औषध पित नाही बघ आमच्या आणू.
ए अनु पे
आज दिवसभर बुरगाट उठ.
थोडंच आहे.
पे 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 हाड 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 छो छो छो. ए कुत्रा हाड तिकडं छो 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 हाड
मला सुद्धा कणकणी आली.
तुम्हाला आणले ते तिथं डब्यात ठेवलं ते.
हाड. हे कुत्रा आले, कुत्रा हाणार पोरानं. हाड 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 हाड. आणू लय मोठं कुत्रा आलंय बघ बाहेर. बघा ना तुला दरवाजा उघडतो थांब. आय लगा लगा कुत्र काय मोठं आलंय रे. हाड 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 असं म्हणावं लागते तेव्हा ते पितंय बघा.
पित नाही पित.
लहान बाळाला असं झाले पाजले सगळी.
सगळी कुठली एक पाच लाखाची
एक पाजले अजून दोन असतील. ते मिक्सिंग केलं का?
मिक्सिंगचं काय अजून फोडलंच नाही.
अगं मिक्सिंगचं पाजायचं आधी बरं. आधी गुळ मडफाडपणा शेवट नाही पाजणार तर सगळं हे करल.
म्हणजे लगेच मिक्सिंग पाजू नको, जरा अर्धे पाच असून पाच
हा झोपला आता ते अँटीबायोटिक आहे.
हम्म. नाही लय झोपलंय आज दुपारी.
होय अँटीबायोटिक आहे
झोपत
त्याला फोडायला काय आहे का रे पोरांना?
महत्वाचं ते.
इथं कात्रेवर गेला का देव?
पोरानं ती कात्री द्या मम्मीला.
हम्म.
अंकिता हो घेते बाई मोना घे, मोना घे उठ वर हाय.
मोना रे हाय होय बाई. ओ बे तांब्या पशी येते का हाताला?
अंकिता आमच्या अभ्यास चालू आहे बघा. बापू काय मग बरं आहे का बापूराव?
त्याला सोडलं का पळून जाईल एकदाच.
आबा मसरांत मोल का आज?
मसरानंतर मला पावसामुळे दमवलं. आणि दुसरी गोष्ट आज सारखे टिपी टिपी टिपी, त्यामुळं आज जरा बाहेर जा वाटून झाली आता.
होय लाईट नव्हती बघा दोस्तानो, आज आमच्याकडे आली या.
आता ना मोबाईल चार्जिंग लावले.
आता आणले पाक अंधार पडल्या.
आता आली मोबाईल बघा चार्जिंग लावली वर. या आपल्या आईचा फोटो बघा इथं लावलाय, वडिलाचा इथं आहे. ती जवळजवळ फोटो लावायचा इथं, पण ती जरा खेळ ठोकत नाही तर ती ड्रिल मशीन आणावं लागते या.
मोठा फोटो करायचा आहे मामाचा बी.
आमच्या वडिलाचा फोटो जरा मोठा करायचा आहे आईच्या साईजनं. पहिला जुना हाय फोटो. आणि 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 पी काय यार खोक द्यायला का आणू लागा आमच्या काय लागा न काय तुट ना काय तुला?
हे फुट ना वरण आज पिरगाळल्यावर दरवेळेस तुटतं, आज हे वर कवाच राहिलं.
हा कंपनी चेंजिंग झाली असेल का?
आता काय झालं?
थांब थांब आणू.
आणि आणि गेलं आणि आण पावडर घ्यायची आणू ते पावडर अँटीबायोटिक आहे सगळं मिक्सिंग. पोरांची गज बघा गोडल्याला पेल्या गोडल्या पुढं सरला या. <laughs> अ गुड आकाऊ तुला आका कोण म्हणतं का?
बघायचं लई याड आहे. आता म्हणलं असते
आकाऊ
तुला आता म्हणते ती, तुला आण्या म्हणते ही.
आकाऊ आका कोणाला म्हणतं का?
मला
कोण म्हणतं आका तुला? आय काय म्हणायची तुला का?
बाजी
आय बाळ, आय तिला बाळी म्हणायची बघ.
बाळे म्हणायची, बाळे जया म्हणायची.
आय जाताना काय म्हणली का तुला?
नडू नको.
<laughs> अजून ध्यानात आहे बघा तिच्या, तोंडावर हात फिरवला तुझ्या आहे ना,
ते आईशिवाय राहत नव्हती ते,
अच्छा.
असं घेतलं आहे ना पप्पी घेतली तुझी आहे ना. <laughs>
ह्याला काहीच कळत नव्हतं.
आईनं बघा शेवटची पप्पी घेतली, सगळ्या लेकरांची पप्पी घेतली.
हे झोपलं होतं हे तेवढं.
ही झोपलो तेवढं आणू तेवढं
म्हणून बापू झोपली होती.
सगळ्यांची पप्पी घेतली. रडू नका म्हणली, पोर रडायला लागली तसं म्हणल्यानंतर रडू नका म्हणली. अजून पोरांच्या ध्यानात आहे. ही गुड्डी बारीक होती, आता मोठी तर झाली पण तिला सगळं आठवतंय है ना ग? काय तुला काय आठवतंय? असं गुण करते ना आजारी पडतंय. आ आय कुठं आहे का आपली? आणू आय कुठं आहे? आय कुठं आहे? आय तो का धावतोय, तो का तो का फोटीतली धावतोय बघा आय. त्याला आता हिडिओ व्हिडिओ दाखवायचं आईचं.
पोळायला लागलंय हे.
आईला आता ते हिडिओतच बघू शकते, त्याला बारकेपणी काय कळतंय, पण त्याला हिडिओ काढलेलं हिडिओ काढलेलं आता दाखवलेलं कळेल तिला आपली आजी होती, आई होती, खेळवलं हे आता तिला कळेल जाणतं झाले ना.
हे ही आपल्याला खेळवलंय.
अंकिता काय चाललंय बाई? अंकिता आमची व्यस्त आहे बघा अभ्यास करण्यात. ही काय बार
ते झोप काढून उठली, आल्या आल्या जेवण केलं तशी झोपली होती.
बारकी चिल्ली पेली ह्यांचं काय नाही.
चिरी पिल्ला म्हणाले आळशी आहे, म्हणाला अभ्यास करू वाटत नाही.
मोना आमची काय गण निघते कोणाला, मोनाला लय आळस आहे.
अगं येत नाही, आलस केल्याशिवाय येत आहे काय?
असं झोपाय
काय तर विषय चेंज करते, मला भुकाच लागले त्या मला काय झाले, झोपच आली आणि डोकं दुखतंय डोळं दुखते अशी करते.
माझं दुखतंय अगन निमित्त करते नुसती.
मला
आणि गारव्यामुळं समजा तिथं गरम लागतच, पण सारखी हात लावते ती, म्हणते ती मला ताप आला.
<laughs> गरम लागतं, सगळ्याच अंग गरम लागतं.
ही एक आहे की
आणि आता मिक्सिंगचं पाजलं कुठलं पाजलं?
मिक्सिंगचं पाच जात आहे काय.
होय, हलवत जा औषध पहिल्यांदा.
हो हो.
दवाखाना का लागला का अंगावर काटा येतोय. आता सहज गेलो तर हजार रुपये गेलं बघा, काय करायचं. दवाखान्याला गेलं औषध गोळ्या सहित तीन चारशे रुपये. आणूला पॅम्पस,
आता वातावरण असला दिवसभर चिटचिटी तर उघडं नाही पाऊस,
पॅम्पसचं बॉक्स आणलं बघा आणूला.
वादळी जण लागतोय जण, कपडे वाळत नाही ती.
पुन्हा
मीच कालचे लबड.
मिक्सरची लबर आणली, केळं आणली दोन डझन.
चटणीचा मसाला आणला, काय करायचं, मिरच्या हे सगळं घेऊन आलो.
लागतंय चटणी झुणका.
पैसा असा येतोय ना असा जातोय, आणि या घरच्यांना वाटतंय सगळं असावं.
काय दुखतंय काय का?
लेकरं आजारी पडते ती, सगळी पडते ती, कोण नाही कोण सारखं आजारी पडलेलं आहेच. ही लेकरात नाही एकदा मोठं होस तर बघा मग जरा हे आहे बघा, एकदा मोठं झाली लेकरा मग काय अडचण नाही.
झाली बघा एकदाची औषधं पाजून. आता आता काय खेळ झोप काय बी कर आता रातभर.
आता आज दिवसभर झोपले म्हणले, आता का तुला झोपू देते या
आता मला बी झोपू देत नाही, मी झोपायली का उठवती तोंडाला हलवून.
तोंडा बांधती. <laughs>
मम्मा मम्मा करते, मम्मी म्हणते मग मधनच. नाही नाही तुझं नाही नाव सांगत, रस्ती लागी नाव सांगायला लागले.
आणू कुत्रा आलं बघ,
पुन्हा दाबून घेतलं पण.
हाड हाड हाड.
बघ बरं आलं कुत्रा आले का?
दूध ही आणून ठेवले का?
मग
आणू कुत्र कुठं आहे बघ र, कुत्रा आण.
मम्मी, हिचे चित्र काढायचं होतं भारी.
कशाचं चित्र काढायचं? पडायला बघून इकडे चित्र काढायचं सर. बघू शिकवलंय का हे?
शिकून नाही, आपण सोडवायचे तर वाचून.
स्वाध्याय आहे ते सोडवायचं स्वाध्यायच दिलंय ग. हे कुणाकडून लिहून घेतली ना आबाकडून?
हा मम्मी, ओके ओके, माकड नाही ना ग.
माकड आहे की.
आणि बघ कसं दिसतंय माकडाला दोन नाही असं.
लगा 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 आणि आणि पेन घेतलं देदा तुझं, आणि आणि पेन घेतलं बघ, देदा कॅच पेन घेतलं बघा. घेऊ दे घेऊ दे घेऊ दे आता, घेऊ दे घेऊ दे.
हे घेऊ दे घेऊ दे.
अंकल बी पडतंय या वरती.
अंकल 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 बी दप्तरात पाठणार
अंकल बी दप्तरात ठेव.
वय पडली होती.
<laughs> या आलो काय राखत नाही बघा. आता घेतलं कॅच पेन घेतलं, कुणाची अंकल प्या पाठी देतोय फेकून कणाकन.
इकडचं सोडवलं नाही तिला. आणि मध्येच कशी गेली ग?
आलो काय आहे का ते आणो देत नाही ते, ते नादात असते बघा ते.
ही नाही ही काय मला इंग्रजी वाचा येत नाही, आबाकडूनच घ्यायचं हे विचारून सोडून. मला मराठी असतं तर काय सांग.
आणा इकडं तुम्हाला काय असेल ते सांगतो, या इकडं माझ्याकडं.
बर.
आणि हलवत बस नसतं कॅच पेन.
म्हणजे पहिल्या लिपीतलं लिहिलं, आता दुसऱ्या लिपीतलं लिहिलं खाली. हा इथनं खाली लिहितं दुसऱ्या लिपीतलं. आणि मोठं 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 काढाय पाहिजे होतं.
मम्मी, इथे सोडवले ही माझी सोडवली.
हा सोडवा सोडवा आता सोडा. तर मित्रांनो काय आता हे दुखणं बाहणं लागलंय वादळीमुळे, आता असं काय चालणारच सगळ्याच्याच आमच्याच घरी काय सगळ्याच्याच घरी आता ही कंडिशन हळूहळू हळूहळू चालू होणार. तर चला सगळ्यांना गुड नाईट, शुभ संध्याकाळ, बाय.